खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम दादासाहेब गायकवाड प्रवेशद्वार आणि आदरणीय जोगेंद्रनाथ मंडल विचारपीठावर हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय निमंत्रक ज्येष्ठ रिपब्लिकन नेते आदरणीय डी एम चव्हाण मामा, ज्यांच्याजवळ कर्तृत्व, ज्यांच्याजवळ वक्तृत्व, ज्यांच्याजवळ दातृत्व आणि ज्यांच्याजवळ नेतृत्व आदी गुणांचा साठा असणारे डी एम चव्हाण मामा यांना मी विनंती करतो आहे, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय डी एम चव्हाण मामांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. खऱ्या अर्थानं चळवळीतील हे दातृत्वाचे हात आहेत आणि ह्या दातृत्वाच्या हातांचा माझ्या शब्दामध्ये मी सन्मान करतो आहे डी एम चव्हाण मामा.
महाकारुणिक तथागत बुद्ध, संत कबीर, क्रांतीवीर ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, या देशाचे विधाते, या देशाचे शिल्पकार क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम अभिवादन करतो. आज या ठिकाणी प्रमुख वक्त्यांची उपस्थिती सन्माननीय न्यायमूर्ती डी के सोनवणे साहेब, घटना तज्ज्ञ आमचे आदरणीय सुनीती सावंत, त्याचप्रमाणे उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट बी के बर्वे साहेब, त्याचप्रमाणे महिलांना न्याय देण्यासाठी ज्या आपल्या विचारात सर्व महिलांना कसा न्याय मिळेल सातत्याने विचार करणाऱ्या आमच्या असलेल्या जाधव मॅडम, मी प्रथम आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपला आभारी आहे. खरं म्हणजे मी कार्यकर्ता आहे, भाषण देणारा तर नाही, तरी सुद्धा सर्वांच्या आग्रहास्तव दोन शब्द बोलावा वाटतं, म्हणून या ठिकाणी अनेक बाबासाहेबाला मानणारे या रमाबाईमध्ये सर्व तरुण म्हणजे आपल्या आपल्या अस्मितेसाठी, आपल्या स्वाभिमानासाठी आज ह्या रमाबाईला तरुण हा कधी पेटून उठेल काही सांगता येत नाही. या रमाबाईमध्ये वकील आहे, जज आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, सर्व रत्न या रमाबाईमध्ये आहे. तरी सुद्धा ही रमाबाई संवेदनशील एरिया म्हणून काही लोक घोषित करतात, वाईट वाटतं. आणि मला असं वाटलं की आमचे सर्व माझ्याबरोबरचे साथीदार म्हणजे अरुण केदारे असतील, अरुण वाघ असतील, आमचे यादव साहेब असतील, अरुण असतील, म्हणजे हे आमच्या रमाबाईतले सर्व तरुण कार्यकर्ते हे सातत्यानं परिवर्तनाचा विचार करतात. परिवर्तनाचा विचार करत असताना अनेक अनेक प्रश्न आमच्या डोळ्यापुढे उभे राहतात. असाच हा एक प्रयत्न आमच्या समोर आला. अनेक लोकांनी सांगितलं की या ठिकाणी आपण संविधान परिषद ठेवावा, त्यातून जे काही वक्ते असतील म्हणजे संविधान तज्ञ हे आपल्या विचारातून आपल्याला संबोधित करतील, आपल्याला ज्ञानाचा प्याला पाजतील, अमृताचा थेंब पाजतील. आणि त्यातून, कारण की कुणीही संविधान वाचत नाही, आमचे एवढे समाजामध्ये विद्वान आहेत, तरुण मित्र आहेत, डिग्र्या होल्डर आहेत, तरी संविधान मला असं वाटत नाही की 70% लोक संविधान वाचत असेल. देशामध्ये 70% नव्हे तर 30% लोकांना संविधानाचा अधिकार माहिती आहे. आमच्यासाठी काय अधिकार आहे, आमचं स्वातंत्र्य काय आहे, आमचं बंधुत्व काय आहे, आमचा न्याय काय आहे, ते फार कमी लोकांना माहीत नाही. आणि या माध्यमातूनच वक्त्यांना या ठिकाणी पाचारण करून की आपण ज्ञानाचा डोस द्यावा, थोडं ज्ञान त्यांच्याकडून घ्यावा आणि त्या मार्गाने आपण वाटचाल करावा, हा आमचा एक उद्देश आहे. आपण या ठिकाणी आलात, बरं वाटलं. जर का बाबाच्या मताचे पाच लोक असते, त्यांच्या तलवारीची टोक न्यारी असते. एका कवीनं सर्व सांगून टाकलेलं आहे. म्हणून माणसं किती आहेत, आमच्या एका मित्राने सांगितलं माणसं किती हा महत्वाचा भाग नाही, तर विषय महत्वाचा असतो. किती लोक, हे जे लोक आलेले आहेत ते हजारो लोकांमध्ये आपले विचार मांडल्याशिवाय राहणार नाही असं मी मानतो. आणि मी जास्त न बोलता मी इथं थांबतो. चुकला असेल तर क्षमा असावी. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद मामा.